एसआयटी म्हणजे फक्त डोळ्यात धूळफेक. खरं चौकशी करायची असेल तर तुकाराम मुंडेंना धुळ्याचे जिल्हाधिकारी बनवा. धुळे कॅश प्रकरणात फडणवीसांच्या निर्णयावर अनिल गोटेंची टीका. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या विधिमंडळाच्या अंदाज समितीमधील आमदारांना 5 कोटींचं वाटप करण्यासाठी पैसे आणल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. गोटे यांनी धुळे विश्रामगृहाच्या ज्या खोलीत पैसे ठेवले होते त्याला कुलूप लावले होते. पोलीस अधिकारी तेथे आले, त्यांनी पैशाची मोजणी देखील केली. 1 कोटी 84 लाख रुपये खोलीत ठेवल्याचं पोलिसांना आढळलं. ज्या खोलीत पैसे आढळले ती खोली आमदार अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावावर बुक होती. या प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली असून चौकशी करण्यासाठी एसआयटीची स्थापना करणार असल्याचं जाहीर केलं. तर मुख्यमंत्र्यांनी एसआयटी नेमण्याचे आदेश दिल्यानंतर माजी आमदार अनिल गोटे यांनी माझा चौकशी समितीवर विश्वास नसल्याचं म्हणत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. ते म्हणाले की एसआयटी म्हणजे यांना सोयीस्कर होणारी कमिटी. यापूर्वी देखील मंत्री जयकुमार रावल यांच्या रावल बँक संदर्भात एसआयटी स्थापन करण्यात आली. अब्दुल करीम तेलगी प्रकरणात एसआयटी नेमण्यात आली, मग तपास सीबीआयकडे का देण्यात आला असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. SIT, anti corruption, Dhule police यांच्यावर माझा अजिबात विश्वास नसल्याची प्रतिक्रियाही अनिल गोटे यांनी दिली आहे.
अण्णा, काय सांगाल, आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एसआयटी स्थापन करण्यासंदर्भातील आदेश दिलेले, काय सांगाल?
मला सांगा, जयकुमार रावल यांच्या रावल बँकेच्या विरुद्ध एसआयटी स्थापन झाली. त्यांनी जयकुमार रावल यांच्या विरुद्ध रिपोर्ट दिला. devendrafadnaviसांनी आरोपीच्या अर्जावर लिहून दिलं की तपास सीबीआयकडे सोपवा. आरोपीच्या अर्जावर ऐका, काय त्यांच्या एसआयटीचं? अब्दुल करीम तेलगीच्या विरुद्ध एसआयटी केली का सीबीआयकडे केस गेली? एसआयटी म्हणजे यांना सोयीस्कर ऍडजस्ट होणारी कमिटी. आलं लक्षात? या SIT, FSIT, anti corruption, CID आणि धुळे पोलीस यांच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. जर खऱ्या अर्थाने चौकशी करायची असेल तर तुकाराम मुंडे साहेब किंवा प्रवीण गेडाम साहेब किंवा धुळ्याचे राहुल रेखावार माजी जिल्हाधिकारी यांच्या समावेश असलेली एक कमिटी स्थापन करा. एक महिन्यात रिपोर्ट मारला काय तुम्हाला कळेल. फडणवीस म्हणतात दूध का दूध पाणी का पाणी करायचंय काय? तुम्हाला जन्म पुरेल इतकं पाणी येतो मी तुम्हाला याच्यात. आलं लक्षात? माझा विश्वास का नाही हे सांगतो. मी जयकुमार रावल यांच्या विरुद्ध 21 आरोप असलेली पुराव्या सकटची कागदपत्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री या सगळ्यांना पाठवलेली आहेत. तुम्ही कसं जयकुमार रावलला घेऊन फिरला? एकट्या एकट्या चेतक महोत्सवामध्ये जयकुमार रावलनी जवळजवळ म्हणजे चेतक आणि बॉम्बे फेस्टिवल 390 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. काय आता तुम्हाला जर असे लोक लागत असतील, बँक लुटणारे अजितदादासारखे, ज्याच्यावर ईडीच्या चौकशा आहेत, असे eknathshinde सारखे, तर कुठली आणि एसआयटी फेसायटी? हे सगळं आयवॉश आहे, धुळफेक आहे डोळ्यामध्ये. हे devendrafadnaviसांच्या जुन्या शक्तीचे.
Bureau report, SBN Marathi, Dhule.